नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमोच्या सातव्या हप्त्याची अधिकृत तारीख जाहीर, स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिली माहिती. त्याचबरोबर कृषी विभागाच्या वेबसाईटवरती आता हालचाली सुरू झाली. तर काय संपूर्ण अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळेच तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे व अशाच माहिती पूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले व्हिडिओ देखील लाईक करून ठेवायचे आहे. चला तर आपले व्हिडिओ सुरू करूयात. तर पहा मित्रांनो, काही दिवसापूर्वी राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याला मंजुरी देखील दिली आहे. तर राज्य सरकारने तब्बल एक हजार नऊशे बत्तीस कोटी रुपयांचा निधी हप्ता वाटपासाठी मंजूर देखील केला आहे. राज्यातील जवळपास चौऱ्याण्णव लाख शेतकरी या हप्त्यासाठी आतुरतेने वाट पाहत होते. काही दिवसापूर्वी ही योजना बंद झाली अशी अफवा पसरली जात होती, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता. पण आता शासन निर्णय जाहीर झाल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. मित्रांनो, हा सातवा हप्ता एप्रिल दोन हजार पंचवीस ते जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीसाठी आहे. यामध्ये कृषी आयुक्तालयाने केंद्र सरकारच्या पी एम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याच्या आकडेवारीनुसार निधीची मागणी केली होती. विशेष म्हणजे ह्या हप्त्यात फक्त पात्र शेतकरीच नव्हे तर ज्यांची पी एफ एम एस नोंदणी प्रलंबित आहे किंवा आधार कार्ड बँकमधून वगळण्यात आले अशा देखील शेतकऱ्यांचा यामध्ये समावेश करण्यात आला आहे. या नमोच्या सातव्या हप्त्याला सरकारने स्पष्ट केले आहे की हा निधी फक्त योग्य शेतकऱ्यांपर्यंतच पोहोचेल आणि कोणताही गैरव्यवहार यामध्ये होणार नाही याची पूर्ण जबाबदारी कृषी आयुक्तांवर टाकण्यात आली आहे. त्यामुळे आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून राज्यातील तब्बल त्र्याण्णव लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित केला जाणार आहे. यामध्ये आता कोणताही बदल होणार नाही. तर मित्रांनो, नमोच्या पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवायचे आहे. भेटूयात पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.